तर नमस्कार मित्रांनो, आता आमचं जानूचं 2 दिवस झालं या ठिकाणी रिहर्सलचं कार्यक्रम चालू होता आणि जानूला तुम्हाला माहितीच आहे, लवकरच तुम्हाला जानू चित्रपटामध्ये दिसणार आहे. या ठिकाणी आई सुद्धा बघा सजून धजून निघाली. आता आम्ही निघालो आहोत, ज्या ठिकाणी शूटिंग आहे त्या ठिकाणी आता आमचा दौरा निघालेला आहे आणि त्या गावाचं नाव आहे कंदलगाव. त्या कंदलगाव या ठिकाणी जानूचं शूटिंग होणार आहे चित्रपटाचं. आई पण सजून धजून आहे नंबर 1 मध्ये. इकडे नकुशा सजून धजून आहे. इकडे बघा जानू म्हणून का काढलं बघा, जानूचा ड्रेस बघितला कसा आहे, आवळा जावळा दोघीचा, आवळा खवळा सावळा कुंभार आहे. आणि या ठिकाणी बघा आपल्या मॅडम सुद्धा, आपल्या ताई दिदी ह्या जानूच्या आईची भूमिका करणार तुम्ही ना?
नाही, as a writer.
As a writer आहे, ठीक आहे. हा, तर त्यांनी त्या स्टोरीचं रायटिंग केलेलं आहे आणि इतकं जबरदस्त त्यांनी रायटिंग केलेलं आहे, एकदम खतरनाक फिल्म आहे आणि ती फिल्म आपली खूपच चांगल्या लेवलवरती जाणार आहे, माझी अशी 100% गॅरंटी आहे. आणि त्यांचं वर्किंग पण चांगलं आहे सगळ्यांचं, सगळे चांगले लोक आहेत, चांगले प्रोफेशनल लोक आहेत. आणि तुम्हाला मी नंतर मी दाखवणारच आहे की आमचं शूटिंग कशा पद्धतीने चालणार आहे, कशा पद्धतीने नाही. जानू तुला कसं काय वाटतं आता शूटिंगला चाललीस काय, जरा बोल.
मला लयच भारी वाटायला लागले. आमच्या सोबत दिदी आहे, तिला ती स्टोरी लिहिलेली आहे. तर आता आम्ही सगळे एका आता हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता करणार. आता आम्ही शूटिंगला निघणार.
नाश्त्याचा बरोबर सांगायला
हे तिने महत्वाचं असतं, त्याच्यात येऊन कुठलंच काय
बरं, आपल्या रायटर मॅडमला विचारा काय कसा अनुभव तुमचा, काय कसं वाटलं?
काय नाही.
छान आहे. मी जानूला ह्याच्या आधी टिकटॉक वरती बघितलं होतं.
हा हा हा
नंतर टिकटॉक बंद झाल्यापासून मी थोडा मोबाईल यूज करायचं बंद केला होता, त्यामुळे परत कधी काही बघण्यात आलं नाही.
बर बर,
पण आता तिला भेटून खूप छान वाटायला लागलं.
धन्यवाद धन्यवाद. बरं, आजच्या ह्याचं कसं काय आता हे शेड्यूल कसं काय
धन्यवाद धन्यवाद
आज आपल्याला लोकेशन वरती रिहर्सल करायला जायचंय आणि उद्यापासून फायनल शूट चालू चालू होणार.
आपलं आहे? बरं ठीक आहे. तर तुम्हाला म्हणजे स्टोरी लिहायला किती दिवस लागले काय?
स्टोरी कॉन्सेप्ट तर तयारच होता आपल्याकडे आणि स्टोरी काही 3 दिवसात रेडी केली फायनल, आणि फायनल करायला एक 4-5 दिवस लागले.
बर हा, बर बर. ह्याच्या आधीचा काय काय तुमचा अनुभव आहे?
ह्याच्या आधी खूप म्हणजे फिल्म मध्ये आम्ही पण काम केलेलं आहे, कास्टिंग केलेली आहे, परत लोकेशन हंटिंग केलेली आहे आणि भरपूर अजून प्रोजेक्ट आहेत.
बर बर,
बघू, अजून जानूला दुसऱ्या प्रोजेक्ट मध्ये पण घ्यायचा विचार चालू आहे.
धन्यवाद. तुम्ही बोललात तीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि घेतलं तर त्याच्यापेक्षा जास्त अजून आम्हाला आनंद होईल.
धन्यवाद धन्यवाद.
बघा तुम्ही म्हणजे कुठलीच गोष्ट करताना मित्रांनो इतके साधे सिंपल गोष्ट नसते. त्यांना पण आता रायटिंग करायला खूप दिवस लागले, त्यांचा पण मोठा एक्सपिरियन्स आहे ह्या इंडस्ट्रीमधला, आपल्या मराठी इंडस्ट्रीमधला. आणि त्यांनी याच्या अगोदर पण 2-4 फिल्म चांगल्या म्हणजे मोठे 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 अवॉर्ड त्या फिल्मला भेटलेले आहेत. तर त्या मॅडम सोबत आम्हाला काम करण्याची संधी भेटले. खरंच आम्हाला सुद्धा इतकं छान वाटतंय. आणि आमची लाडकी जानू, तुमच्या सगळ्यांची लाडकी जानू आज थोड्याच दिवसामध्ये एखाद्या मोठ्या चित्रपटामध्ये सुद्धा झळकणार आहे आणि तसंच परत आताही ह्या चित्रपटामध्ये आपली जानू झळकणार आहे. तर अजून ह्याचा अनुभव आता म्हणजे समजा आपल्या इंडस्ट्रीमधले मॅडम तर आपल्यासोबत आहेत, रायटर मॅडम, तर आता आईला पण कसं वाटतंय कसं नाही ते आपण जरा थोडं बघू.
मला कसं वाटायचं बा, मला तर किती बी चांगलं वाटायलंय की, लय भारी वाटायला लागले की, लय नादर वाटायले.
नादर वाटायला म्हणा की.
आता लेकराला माझ्या काम मिळाल्यावर, चांगलं तिची स्टोरी चांगली झाल्यावर, तिनं चांगलं केल्यावर मला किती बी आनंदच होणार. मला काय कधीतरी वाईट वाटणार आहे का?
बर, ठीक आहे, ओके, धन्यवाद.